आयुष्याची शिडी वर चढायची सोडून मी खाली उतरत होतो, का तर मोठी पायरी चढायची आता. तर आलो होतो नाशिकला.
सिग्नल लागला, सिग्नल.
सिग्नल वरून आठवलं, आपल्या जीवनातही कोणतरी सिग्नल देणार असो, ते चांगला का वाईट हे तुम्ही ठरवायचं. मग आलो सिटी सेंटर मॉलला. नाशिकचा लय मोठा मॉल आहे. म्हणलं गावाकडे छोटे मोठे पाहिले बा, पण एवढा मोठा बाहेरून पाहतो, ए बाबू म्हणलं. मध्ये येऊन 15 रुपयाची पावती पाडली. म्हणलं गावाखेडे कुठं कुठं बांधायला गाड्या लाहते. मध्ये येऊन डोळे दिपून गेले हो, झगमगाट नुसता. मग गाणं आठवलं, ही दुनिया माया जाल मनुजन. मग म्हणलं आता आयुष्याचा जिना चढायची वेळ झाली. वर चढून आलो, इथं व्यायाम चालू, आराम एकदम म्हातारपणी ओके मध्ये. मॉलमध्ये बरंच फिरलो, पण बजेटचं काय दिसेना. म्हणलं आईस्क्रीम दिसली, ही तरी बजेटमध्ये असेल. अहो ती बी 100-150 ला. म्हणलं आता गप खा आणि निघा. म्हणलं पुढं आलो, म्हणलं आराम करू जरा, फ्री मध्ये ना, मग फ्री मध्ये काही सोडायचं नाही राहत. आराम बिराम केला. गेम झोनला आलो, म्हणलं इधर ते म्हणे एंटर इन व्हर्च्युअल वर्ल्ड. म्हणलं व्हर्च्युअल नाही, गेम चालू करा म्हणलं. आर्यनला म्हणलं, अहो ते पैसे मागायला नाही, म्हणलं उतरून घ्या. म्हणलं काय कामाचं नाही, इकडं नुसतं जेसीबी हालत. तुम्ही म्हणशा आता हे काय, अहो फोटो काढ ना फ्री इथं उभं राहून. धुम मचाले धुम. अय थांबवा, अय थांबवा थांबवा, मला उतरून गेलं, ए थांबवा गाडी गाडी. पुढे येऊन किचन आणि डॉलचं दुकान दिसलं. आर्यनला म्हणलं घ्यायचंय काय, नाही म्हणला. पुढे येऊन ए बाबू साक्षात
राजा जी.
क्लासमेट आहे हो, क्लासमेट, दुसरं कोण नाही. तर आता ना म्हणलं आता निघू, कारण बजेट व्हायच्या आधीच कॉल म्हटलंय. पण मॉल एक नंबर हा. जाता जाता एकच सांगतो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा.